सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि लखलखतं ऊन सध्या तापत आहे आणि ह्या उन्हाळ्याच्या सीझनमध्येच अ, गावगावातल्या यात्रेचा सीझन चालू झालेला आहे. आणि यात्रा म्हणलं की तमाशा, तमाशा म्हणलं की ग्रामीण भागातील हा एक जिव्हाळ्याचा विषय ठरतो आणि एक अ, गाव यात्रेच्या सीझनमधील एक करमणुकीचं साधन म्हणून तमाशाकडे पाहिलं जातं. सध्या दौंड तालुक्यातील वाखार येथे रघुवीर खेडकर यांचं तमाशाचं एक अ, राहुटी अ, थांबलेले आहे आणि आप आपल्यासोबत आहेत अ, लोककलावंत रघुवीर खेडकर. आपण त्यांच्याशीच बातचीत करणार आहे ह्या अ, सगळ्या अ, विषयावर. अ, नमस्कार, Mahanews LIVE आपलं अ, स्वागत आहे.
नमस्कार.
सध्या अ, तमाशाचा सीझन चालू झालेला आहे. सध्या कोरोनानंतर कोरोनानंतर कोरोनाच्या काळात बरेच अ, कलावंतांना बेरोजगारीचा प्रसंग आला होता. आता आता काय परिस्थिती आहे तमाशाची?
नाही, सर्वच कलावंतांना बेरोजगारीचा प्रसंग आला होता. आम्ही सर्वजण त्याच्यात होरपळून निघालो आहोत. जवळची तुटपुंजी जी काही हे होती, रक्कम होती, ती जिथपर्यंत पोहोचवता येईल तिथपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि शेवटच्या टप्प्यात, शेवटच्या वर्षात त्यांना सांगून टाकलं की आता तुम्ही कामधंदे बघा, माझ्याजवळ काही राहिलं नाही. आणि लोक कामाधंद्याला लागले. कामाधंद्याला लागल्यावर कोणी माळा माळवा विकायला लागलं, कोणी गवंड्याच्या हाताखाली जायला लागलं, कोणी रोजगार हमीला जायला लागलं, कोणी ज्याला जे विषय आवडतील ते विषय त्या का त्या हा त्या कामाला करू लागले.
की काय कामाला हाता हाताला काम लागेल त्या पद्धतीने करू. मग आता आता सध्या काय परिस्थिती आहे कोरोनाच्या नंतर?
आता परिस्थिती अशी आहे, तमाशा चालू झाल्यानंतर त्यांना जे रोजगार मिळाला त्यावेळेस आणि तो इतका परफेक्ट मिळाला की बरेच कलावंतांनी कामच सोडून दिलं तमाशात. आता ते तेच काम करतात.
आता तुमच्या तमाशात किती कलाकार आहेत
माझ्या तमाशात अठरा मुली आहेत आणि वीस एक पुरुष कलावंत आहेत.
आणि पूर्वी किती होते?
आणि पूर्वीचे पुरुष कलावंत चाळीस एक असायचे आणि मुली अठरा सतरा अठरा सतरा अठरा असे
म्हणजे अ, कलाकारांची संख्या अ, कमी होत आहे, घटली आहे.
घटली. हो,
त्याचा अ, काय परिणाम आपल्याला जाणवतो का?
कलेवर परिणाम नाही जाणवत, कारण तमाशा ही कला अशी आहे की एक कलावंत चार कामं करत असतो, त्यामुळे कलेवर त्याचा परिणाम नाही, संख्येवर परिणाम आहे.
म्हणजे घट झाली, म्हणजे कला कलाकार कमी होत.
हो, माझे सगळे माणसं असायचे एकशे तीस एकशे पस्तीस, आता माणसं आहेत शंभर.
माझ्या सहा मोठ्या गाड्या आहेत, दोन बारक्या गाड्या आहेत. एवढ्या माणसाचा ताफा आमचा दररोज फिरत असतो. आणि
म्हणजे आता सध्या मोबाईलचं युग आहे, कॉम्प्युटरचं युग आहे. आता मोबाईल सध्या लहान मुलापासून ते वृद्ध महिलाही मोबाईल हातात घेतात, त्याच्यावर काही करमणुकीचं म्हणून साधन म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. त्या तुलनेत तमाशाकडे बघण्याचा लोकांचा कल पूर्वीसारखा कसा आहे?
नाही, ग्रामीण भागात आहे. ग्रामीण भागात अजून लोककलेवर जास्त प्रेम आहे लोकांचं. आणि जर लोककलेवर प्रेम नसतं तर आज आम्ही इथं थांबलोच नसतो चार दिवस.
सध्या ऑर्केस्ट्रा पण तमाशाला एक स्पर्धा म्हणून उतरलेला आहे.
काय झालंय आता, डीजे कार्यक्रम निघाले, म्हणजे डीजे लावायचा आणि त्याच्यावर मुलींनी नाचायचं. त्यामुळे तमाशाच्या कलेवर थोडीशी गदा आलेली. त्या मुलींना माझं म्हणणं असं आहे, कुठलीही मुलगी असो, की त्यांनी लाईव्ह कार्यक्रम करावे. म्हणजे त्यांच्याकडे गायिका असावी, ढोलकीवाला असावा, तबलेवाला असावा, ऑर्गनवाला असावा, पॅडवाला असावा, निवेदक असावा. असे कार्यक्रम त्या मुलींनी सादर करावेत. म्हणजे ह्या ज्या बाकीच्या लोककला आहेत, गोंधळ, जागरण, भारूड, शाहिरी, तमाशा, या कला लोप पावणार नाही. तर या मुलींनी जर असा धिंगाणा घातला आणि हा धिंगाणा जर तरुणांच्या मनात बसला,
म्हणजे आता सध्या प्रोजेक्ट ठिकाणाहून अश्लीलपणाकडं या जास्त कल जाऊ लागला.
हो जास्त जास्त कल. मुलींचे हातवारे खूप घाणेरडे आहेत, मुलींचे झंपर खूप घाणेरडे आहेत, मुलींच्या साड्या बेंबीच्या खाली आहेत, मुलींच्या पायात फक्त एकच घुंगराची लड आहे.
म्हणजे ह्या बदलत्या स्वरूपामुळं तमाशावर काय परिणाम होतोय?
हो, होतोय होतोय तमाशावर परिणाम या वर्षी तर झालेला आहे. कोणी म्हणत असेल तमाशावर परिणाम, पण परिणाम झालेला आहे. लोक तमाशा सोडून तिकडे जास्त धाव घेऊ लागले.
आता पूर्वी तमाशा म्हणलं की त्यात गणगवण आली, वग आला, पण आत्ताच्या आत्ताच्या काळात
आता आहेत गणगवळण आहे, अजून गणगवळण पाहतात लोक.
हिंदी सिनेमाचे गाणीच जास्त प्रमाणात पाहायला मिळतात.
आणि हा तो व्हरायटी शो रंगबाजी तुमच्या वग आम्ही काय करतो, जर गावकऱ्यांची इच्छा असेल वगनाट्य बघण्याची तर आम्ही वगनाट्य लावतो, कारण वगनाट्याची माणसं आमच्याकडं आहेत.
व वग वग तर आता सध्या काय
आणि आम्ही आता तीन वगनाट्य सध्या करतो आहोत. एक नार चार बेजार, रक्तात नाहली कुऱ्हाड आणि सासरचा विषारी विळखा.
आता तुमची कितवी पिढी ह्या तमाशा कलावंत?
आता तिसरी पिढी चालू झाली.
तिसरी पिढी. मग तुम तुमची आता मुलं शिक्षण काय घेतात का नाही का का तमाशा?
माझी मुलं शिकलीत, कामं करतात इथं, परंतु सध्या ते नाही इथे संघ घरी आहेत,
मग तुमच्या तुमच्या नंतर हा फड कोण सांभाळणार?
सांभाळतील ते. कसं असतं, आई बापाची किंमत मुलांना ते गेल्यावर कळते.
मला एक सांगा, अनेक कलावंतांनी मानधनासाठी शासकीय अं, मिळावं, अनुदान मिळावं, कलावंतांना पगार चालू व्हावा आणि त्यात काही वृद्ध कलावंत जसं अं, काळूबाळूमधील असेल किंवा शांताबाई काळेसारखे अं, एक ह्यांच्यावर पण उपासमारीची वेळ आली, त्यांना घर मिळत नाही, असे अं, कलावंत सध्या हाल अपेष्टा करतात, शासनाकडून कुठलीही मदत मिळत नाही. तर तुम्ही जी जी कलावंत काही एकत्र आलते त्यांनी शासनाकडे ह्या संदर्भात मागणीचा परवडा, शासन ह्याबाबत काय दखल घेते का नाही, आपण काय शासनाकडे परत ही अं, मागणी कराल?
बरं, माझं मत असं आहे की जी म्हणजे समाजात जी मंडळी आहेत ही शासनाकडे मदत मागते का?
म्हणजे शासनाकडे मदत मागावीच नाही असं म्हणते का?
आपल्या स्वकर कर्तव्यावर आपण उभं राहिलं पाहिजे. ज्यावेळेस आपल्यात ऊर्जा असते, ज्यावेळेस आपल्यात ताकद असते, त्यावेळेस आपण दारू आणि मटणाच्या आणि बाईच्या नादी लागतो आणि ती वेळ घालवतो आणि नंतर शासनाच्या नावाने खडे फोडतो. हे चुकीचं आहे.
बरोबर. मग आता ही अ, लोककला जोपासण्यासाठी तुम्ही अ, काय संदेश द्याल?
माझं म्हणणं असं आहे की प्रत्येक गावकऱ्यांनी रावटीवर जाऊन तुम्ही वगनाट्य कुठलं लावणार, कलावंत पुरुष कलावंत किती आहेत आणि नंतर विचारावं महिला कलावंत किती आहेत. आजचे गावकरी म्हणजे तरुण पोर आहेत, ते येतात आणि पहिलं विचारतात तुमच्याकडे लेडीज किती आहेत, तुम्ही नाव कोणतं वाचलं, रघुवीर खेडकर तमाशा मंडळ, तुम्ही ते नाव वाचून आलात ना, मग विचारायचं नाही तुमच्याकडे लेडीज किती आहेत. रघुवीर खेडकरला माहिती आहे की यांना किती लेडीज लागतात. तुम्ही रघुवीर खेडकर होण्याचा प्रयत्न करायचा नाही.
आता प्रतिसाद मिळतो का? चांगला मिळतो का?
प्रतिसाद चांगला आहे, हंगामा चांगला आहे आणि अजून बारीक बारीक तमाशांचे थोडेसे आहेत का कार्यक्रम रिकामी, पण मोठे फड जे आहेत सात महिन्याचे त्यांचे बऱ्यापैकी कार्यक्रम गेलेले आहेत आणि माझा सत्तावीस मे पर्यंत कार्यक्रम एंगेज आहे.
अशा पद्धतीनं अ, रघुगड खेड रघुवीर खेडकर यांनी अ, तमाशाची जी अ, क- कला जोपासली पाहिजे, जी त सध्या जे अश्लीलपणा आला आहे ते कुठेतरी थांबवला पाहिजे. अजूनही ग्रामीण भागात तमाशाला महत्त्व दिलं जातं, ते पाहण्यासाठी लोक गर्दी करतात, त्यामुळे ही कला ग्रामीण भागात सध्या जोपासली जाते आणि ती भावी पिढीने सकाळ जोपासली जावी असं ते व्यक्त करतात. राजेंद्र झेंडे, Mahanews LIVE, Daund.